नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपणा सर्वांचे माझ्या जयश्री या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आपण जर माझ्या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनल सबस्क्राईब करावे. आज आपण शिवरायांचे बालपण या पाठाचा स्वाध्याय शिकूया. स्वाध्याय: रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. शिवरायांचा जन्म रिकामी जागा या किल्ल्यावर झाला. पुरंदर, शिवनेरी, पन्हाळा. अचूक उत्तर आहे शिवनेरी. आदिलशहाने शहाजीराजांची रिकामी जागा प्रदेश जिंकण्याच्या कामावर नेमणूक केली. कर्नाटकातील, खानदेशातील, कोकणातील. अचूक उत्तर आहे कर्नाटकातील. प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. जिजामातेच्या उपदेशाने शिवरायांच्या मनात कोणते विचार घोळू लागले? उत्तर: जिजामातेच्या उपदेशाने आपणही मोठे झाल्यावर शूर पुरुषांसारखे पराक्रम करावे असे शिवरायांच्या मनात विचार घोळू लागले. प्रश्न आ. शिवराय मावळ्यांच्या मुलांबरोबर कोणते खेळ खेळत असत? उत्तर: शिवराय मावळ्यांच्या मुलांबरोबर लपंडाव, चेंडू, भोवरा हे खेळ खेळत असत. प्रश्न ई. शहाजीराजांनी निजामशाहीचा त्याग का केला? उत्तर: निजामशहाच्या चिथावणीने लखुजीराव जाधवांची भर दरबारात हत्या करण्यात आली. या घटनेची चीड येऊन शहाजीराजांनी निजामशाहीचा त्याग केला. प्रश्न तीन. दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ. जिजाबाई शिवरायांना कोणाकोणाच्या गोष्टी सांगत? उत्तर: जिजाबाई शिवरायांना रामाच्या, कृष्णाच्या, भीमाच्या आणि अभिमन्यूच्या गोष्टी सांगत असत. प्रश्न आ. शहाजीराजांनी निजामशहाच्या वंशातील मुलाला निजामशहा म्हणून जाहीर का केले? उत्तर: वजीर फत्तेखानास व मुघल बादशहास शह देण्यासाठी शहाजीराजांनी निजामशहाच्या वंशातील एक मूल शोधून जुन्नरजवळच्या पेमगिरी किल्ल्यावर त्याला निजामशहा म्हणून जाहीर केले. उपक्रम: शिवनेरी किल्ल्याची सहल करा, तेथील शिवजन्मस्थळाची माहिती मिळवा.
मुलांनो, तुम्ही तुमच्या वर्ग शिक्षकांसोबत शिवनेरी किल्ल्याची सहल जरूर काढा, परंतु शिवजन्मस्थळाची माहिती आपण ऐकूया. शिवनेरी किल्ला भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक प्रमुख किल्ला आहे. तसेच हा किल्ला दुर्ग प्रकारातील किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस या दिवशी शिवनेरी किल्ल्यावर झाला होता, म्हणून या किल्ल्याला ऐतिहासिक महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान असलेला हा किल्ला पुण्यापासून अठ्ठ्याण्णव किलोमीटर अंतरावर आहे. शिवनेरीचा हा प्राचीन किल्ला जुन्नर शहरापासून चार किलोमीटरवर आहे. शिवनेरी किल्ला हा महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून भारत सरकारने दिनांक सव्वीस मे इसवी सन एकोणावीसशे नऊ रोजी घोषित केला होता. शिवनेरी किल्ला सतराव्या शतकात यादवांनी सुमारे पस्तीसशे फूट उंच नाणेघाट डोंगरावर बांधला होता. हा किल्ला महादेवाच्या पिंडीच्या आकाराचा असून येथे शिवाई देवीचे मंदिर आणि जिजामाता तसेच शिवाजी महाराजांच्या बालपणातील प्रतिमा आहेत. शिवनेरी किल्ल्याला चारही बाजूंनी उंच व कठीण चढाव असून त्याला सर करून जाण्यास शक्य नसल्याने जिंकावयास कठीण आहे. जुन्नर शहरापासून किल्ला जवळच असल्यामुळे तिथून किल्ले शिवनेरी अगदी स्पष्ट दिसतो. क्षेत्रफळाच्या दृष्टीने हा किल्ला जास्त मोठा नाही, तरीही खूप प्रसिद्ध आहे. सोळाशे त्र्याहत्तर या वर्षी ईस्ट इंडिया कंपनीचे डॉक्टर जॉन फ्रायर यांनी शिवनेरी किल्ल्याला भेट दिली होती. त्यांनी लिहिलेल्या पुस्तकात या किल्ल्यावर एक हजार कुटुंबांना सुमारे सात वर्ष पुरेल एवढा अन्नधान्याचा साठा असल्याचा उल्लेख केला आहे. शिवनेरी किल्ला गडावर जाण्याच्या वाटा. पुण्यातील आणि मुंबईतील पर्यटकांना एकाच दिवसात शिवनेरी किल्ला पाहून परत घराकडे जाता येते. जुन्नर गावातून या गडावर पोहोचण्यासाठी दोन मुख्य वाटा आहेत. एक आहे साखळीची वाट. साखळीच्या वाटेने शिवनेरीवर जाताना जुन्नर शहरातील नवीन बसस्टँड समोरच्या रस्त्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ पोहोचले असता येथे चार रस्ते एकत्र आलेले दिसतात. डाव्या बाजूच्या रस्त्याने सुमारे एक किलोमीटर गेल्यावर रस्त्याच्या उजव्या कडेला एक मंदिर आहे. याच मंदिरासमोरून एक पायवाट जाते. या पायवाटेने गेल्यास आपण थेट शिवनेरी किल्ल्याच्या एका कातळ भिंतीजवळ पोहोचतो. या कातळ भिंतीला बसवलेल्या साखळीच्या आणि कातळात खोदलेल्या पायऱ्यांच्या साहाय्याने किल्ल्यावर पोहोचता येते. ही साखळीची वाट काहीशी कठीण असून गडावर पोहोचण्यास सुमारे पन्नास मिनिटं लागतात.
दुसरी वाट आहे सात दरवाजांची वाट. जुन्नरमधून पुढे गेल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळून जाणाऱ्या डाव्या बाजूच्या रस्त्याने पुढे गेल्यास डांबरी रोड आपल्याला शिवनेरी किल्ल्याच्या पायऱ्यांजवळ घेऊन जातो. याच पायऱ्यांनी गडावर जाताना महादरवाजा, पीर दरवाजा, परवानगीचा दरवाजा, हत्ती दरवाजा, शिपाई दरवाजा, फाटक दरवाजा आणि कुलाबकर दरवाजा असे अनुक्रमे सात दरवाजे आहेत. या मार्गाने किल्ल्यावर पोहोचण्यासाठी जवळपास दीड तास वेळ लागतो. शिवनेरी किल्ल्यावर काही महत्त्वाची ठिकाणे आहेत. त्यापैकी शिवाई देवी मंदिर हे एक आहे. सात दरवाजाच्या वाटेने गडावर जाताना पाचवा शिपाई दरवाजा ओलांडून मुख्य रस्त्यावरून डावीकडे वळल्यानंतर आपण शिवाई देवीच्या मंदिरात पोहोचतो. शिवाई देवीच्या मंदिरात शिवाईची मूर्ती असून मंदिरामागील खडकात सहा सात गुहा आहेत, पण या गुहा रात्रभर राहण्यायोग्य नाहीत. शिवकुंज. शिवकुंज हे शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक आहे. शिवकुंजची पायाभरणी महाराष्ट्राच राज्याने सर्वात पहिले मुख्यमंत्री श्री यशवंतराव चव्हाण साहेब यांनी केली होती. तसेच शिवकुंजचे उद्घाटनही त्यांच्या हस्ते झाले होते. बालपणातील शिवाजी महाराज आपली छोटी तलवार फिरवत आपल्या आई जिजामातेला आपल्या स्वराज्य स्थापनेच्या स्वप्नांचे वर्णन करीत आहेत, असा या स्मारकाचा विषय आहे. अंबरखाना. शेवटचा दरवाजा म्हणजे कुबलकर दरवाजातून किल्ल्यात प्रवेश केल्यावर समोरच अंबरखाना दिसतो. आता याची परिस्थिती काहीशी अवघड दिसते, म्हणजे याचे खूप नुकसान झाले आहे. पूर्वी याच अंबरखान्यात संपूर्ण अन्नधान्य साठवले जात असे. कडेलोट कडा. समोरच उंचीवरून जाणारा रस्ता कडेलोट कडा येथे जातो. या ठिकाणाहून गुन्हेगारांना खाली ढकलून देऊन शिक्षा दिली जात असे. पाण्याच्या टाक्या. वर चढत जाताना वाटेत अनेक पाण्याच्या टाक्या आहेत, जशा गंगा, यमुना इत्यादी. शिवनेरी किल्ल्यावर कसे जातात? पुणेहून नारायणगाव मार्गे रस्त्याने. पुणेमधून जाताना चाकण, राजगुरुनगर, मंचर, नारायणगाव मार्गे एकशे दोन किलोमीटर अंतर असून पोचायला सुमारे दोन तास पस्तीस मिनिटे लागतात. आपण महामंडळाच्या एस टी बसेस तसेच आपल्या खाजगी वाहनाने सुद्धा जाऊ शकतो. मुंबईवरनं रस्त्याने. मुंबईवरून आपण ठाणे कल्याण मार्गे शिवनेरीवर पोहोचायला सुमारे चार तास पंधरा मिनिटं लागतात. आपण महामंडळाच्या एस टी बसेस तसेच आपल्या खाजगी वाहनाने सुद्धा जाऊ शकतो. मुंबईवरनं माळशेज घाट मार्गे जुन्नरला जाताना माळशेज घाट ओलांडल्यानंतर रस्त्याच्या बाजूस नऊ किलोमीटरची पाटी लावलेली दिसते. हा रस्ता गणेश खिंडीतून शिवनेरी किल्ल्यापर्यंत पोहोचतो.
या रस्त्याने गडावर जाण्यास मुंबईपासून एक दिवस लागतो. उपक्रम दुसरा, तुम्ही खेळत असलेल्या पारंपरिक खेळांची नावे लिहा. त्यापैकी एका खेळाविषयी दहा ओळीत माहिती लिहा. बालमित्रांनो, मी ही सगळी माहिती तुम्हाला तोंडी सांगते, तुम्ही ती ऐकून तुमच्या वहीमध्ये लिहू शकता. पारंपरिक खेळ म्हणजे आपल्या संस्कृतीत पूर्वीपासून खेळले जाणारे खेळ, जे प्रामुख्याने मैदानी खेळ असतात आणि शरीर संपदा व कौशल्य वाढवतात. हे खेळ मनोरंजनासोबतच एकत्र येण्याची संधी देतात आणि टीम वर्क, धैर्य आणि चपळता वाढवतात. काही प्रा प्रमुख पारंपरिक खेळ आपण पाहूया. मैदानी खेळ. कबड्डी, शरीराची चपळता, श्वासावर नियंत्रण आणि रणनीती आवश्यकता असलेला हा खेळ आहे. खो खो, धावण्याचा वेग, चपळता आणि युक्ती महत्त्वाची असते. लंगडी, एका पायावर उडी मारत खेळला जाणारा हा खेळ आहे. गोट्या कंचे, लहान काचेच्या गोट्या वापरून खेळला जाणारा खेळ. भोंडला, नवरात्रीच्या काळात खेळला जाणारा पारंपरिक उत्सवी खेळ. काही पारंपरिक खेळ हे बौद्धिक किंवा कौशल्यपूर्ण खेळ असतात. उदाहरणार्थ सागर गोटे, बोटांची चपळता आणि समतोल आवश्यक असतो. वाघबकरी, बुद्धी आणि रणनीतीचा खेळ. बुद्धिबळ बुद्धिबळ चेस, भारतात जन्मलेल्या बुद्धीचा खेळ. पारंपरिक गल्लीतले खेळ आपण बघूया. लगोरी, सात दगडांचा वापर करून खेळला जाणारा खेळ. भिकबाळी म्हणजे आंधळी कोशिंबीर, डोळे झाकून ओळखायचा खेळ. सापशिडी, पूर्वीपासून खेळली जाणारी फळीवरील खेळाची पद्धत. सण उत्सवांशी संबंधित सुद्धा काही पारंपरिक खेळ असतात. उदाहरणार्थ दहीहंडी, जन्माष्टमीच्या दिवशी खेळला जाणारा खेळ. गोट्या आणि पतंगबाजी, मकर संक्रांतीच्या वेळी खेळले जाणारे लोकप्रिय खेळ. बैलगाडी शर्यत, पूर्वीच्या काळात महाराष्ट्रात लोकप्रिय असलेला खेळ आहे. हे खेळ केवळ मनोरंजनासाठी नसून शरीर आणि मानवी मनाची तंदुरुस्ती, सामाजिक एकजूट आणि संस्कृतीशी जोडण्याचा एक मार्ग आहे. तुमच्या आवडत्या पारंपरिक खेळांपैकी कोणता आहे? कबड्डी. कबड्डी हा भारताचा पारंपरिक खेळ आहे. या खेळाविषयी आपण दहा ओळी माहिती जाणून घेऊया. कबड्डी हा एक प्राचीन पारंपरिक खेळ आहे जो ताकद, चपळता आणि रणनीतीवर आधारित आहे. हा खेळ दोन संघांमध्ये खेळला जातो. प्रत्येक संघात सात खेळाडू असतात. रेडर, आक्रमण करणारा खेळाडू प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये जाऊन त्यांना स्पर्श करून परत यायचा प्रयत्न करतो. तो हे करताना संपूर्ण वेळ कबड्डी कबड्डी म्हणत असतो. त्याचा श्वास रोखलेला असतो.
प्रतिस्पर्धी खेळाडू रेडरला पकडण्याचा प्रयत्न करतात, ज्यामुळे तो परत जाऊ शकत नाही. यशस्वी स्पर्श केल्यास रेडरला गुण मिळतात आणि पकडला गेला तर प्रतिस्पर्धी संघाला गुण मिळतात. बचाव करणाऱ्या संघाला रेडरला कोर्टमध्ये अडकवण्याची रणनीती आखावी लागते. हा खेळ शारीरिक फिटनेस, वेग, संतुलन आणि सहकार्य वाढवतो. कबड्डी आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळली जाते आणि आशियाई खेळात समाविष्ट आहे. भारतात Pro Kabaddi League P K L सुरू झाल्याने हा खेळ अधिक प्रसिद्ध झाला आहे. आवडला का स्वाध्याय बालमित्रांनो आपणा सर्वांना? आता पुढील पाठात भेटूया. तोपर्यंत हसा, खेळा, शिस्त पाळा.